Bapu. Sutla. Oh, 1 number ta sawgar. Oh, lasta Ati, say sundar. गडा क्रमांक एकवीसचा निकाल एकवीस चा निकाल आहे आज क्रमांक तीन वरून हो गाडी आई तोजा भावानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार आणि थैमान गुप्त साखरवाडी फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला उद्या गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पळाली उजवेला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ धुमास सुसगाव सेठ शेठ आणि साई स्वामी सचिन सेठ गरत वरचे ओळे यांचा या ठिकाणी बका पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला आई आणि प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर फलटण कुमार जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी पलटणकरांचा सर्जा गेल्या वर्षीचा याच मैदानातील तीन नंबरचा मानकरी जोड पळाला आणि गेल्या वर्षी विठ्ठल गाडी आणलेली याच मैदानामध्ये जवळजवळ एक लाख अठरा हजार